मित्रांनो, येणाऱ्या पाच दिवसामध्ये तुम्हाला या पाच योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत ते पाहून घेऊया व तसेच तुम्हाला किती पैसे मिळाले आहेत आणि कोण्या कोण्या योजनाचे. तर शेतकरी मित्रांनो, समजात आधी जाणून घेऊया की शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आता सरकार स्थापन होण्यासाठी एक ते दोन दिवस बाकी आहेत. एक ते दोन दिवसामध्ये सरकार स्थापन होणार आहे. त्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर समजात आधी ज्या योजनेचे पैसे मिळाले ती म्हणजे दु नुकसान भरपाई. जर शेतकरी मित्रांनो, जून जुलै ऑगस्ट पावसाळ्यामध्ये जी नुकसान भरपाई झाली म्हणजे की नुकसान झाले त्याची भरपाई म्हणून आता आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. तर ती नुकसान भरपाई बेचाळीस जिल्ह्यामध्ये म्हणजे बत्तीस जिल्ह्यामध्ये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये जिल्हे बी पात्र आहेत, कोणकोणते पाहूया. संभाजीनगर असो, परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, जालना असो, धाराशिव असो, नंदुरबार असो किंवा इतर जिल्हे. आता मित्रांनो, समजा जिल्ह्याचे नाव घेत बसलो तर आपल्याला एक ते दीड घंटा लागेल. त्यानंतर दुसरी योजना कोणती पाहून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी योजना आहे तिचं नाव आहे की pikvima दोन हजार चोवीस. मित्रांनो, दोन हजार चोवीस खरीप pikvima म्हणजेच की जे शेतकऱ्याचे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी जे जाहीर झाले ते विमा, तर ते विमा फक्त पाच जिल्ह्यामध्ये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये जालना आहे, परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, त्यानंतर धाराशिव आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा कृषी मंत्री धनंजय मुंडे होते तेव्हा जाहीर केले की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे खरंच नुकसान झालेले आहे आणि यांना पंचवीस टक्के अग्रिम pikvima द्यायला हवा. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे काहीसे पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेले आहेत आणि काहीसे राहिले आहेत, म्हणजे की काही भागातील शेतकऱ्यांना पडलेले आहेत, काही राहिले आहेत. त्याच्या खात्यावर लवकरात लवकर हे पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे दोन हजार चोवीसचे पैसे पडणार आहेत. ही झाली दुसरी योजना. त्यानंतर मित्रांनो, तिसरी योजना म्हणजे की मित्रांनो, ही आहे आपली योजना लाडक्या बहिणींसाठी. ज्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार होते त्यांना आता एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे. आता हा हप्ता वाढविण्यात बी झालेला, वाढून बी मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचा सहावा सातवा हप्ता म्हणजे की येणार आहे ते वाढून मिळणार आहे. आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि पहिल्याने दोन जर हप्ते आले तर पंधराशे पंधराशे रुपये मिळत होते. अशा प्रकारे लाडक्या बहिणीची दुसरी यो तिसरी योजना आहे जिचे पैसे पडणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो पी एम किसान. तर पी एम किसान योजना मित्रांनो याद्वारे तुम्हाला मिळणार आहे दोन हजार रुपये, जे की आपल्याला इथून मागं मिळत गेले आहेत. आणि हे आता लोक तुम्हाला अठराशे एकोणीसवे हप्ते झालेले आहेत. आता येणारा हप्ता आपला एकोणीसवा आहे, जो की तो दोन हजार रुपयाचा आहे. व तसेच मित्रांनो, लास्टवी व पाचवी योजना आहे. त्याच्या आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि या पाच योजनेसाठी लवकरात लवकर आपल्या मित्रांना शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पाचवी जी योजना आहे तिचं नाव आहे नमो शेतकरी योजना, जी की आपल्या महाराष्ट्रात राबविली जाते आणि त्या योजनेमार्फत तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. कारण की या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे की पी एम किसानचे दोन आणि नमो शेतकरीचे तीन, अशा प्रकारे तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर ह्या पाच योजनेचे पैसे जर तुम्हाला येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये नाही पडले तर नक्कीच मेसेज करा, कारण की काही नवीन अपडेट आली की लगेच तुम्हाला सांगितले जाईल. चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.